shreeswamisamarth. गुरुचरित्र पारायण कसे करावे व फलप्राप्ती माहिती. 1. एक दिवस अगोदर 4 श्वान व गाई यांना नैवेद्य द्यावा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तरी चालेल. या 7 दिवसात फोटो हलवू नये असे नियोजन करून बसावे. 2. 7 दिवस ब्रह्मचारी पाळावे. जमिनीवर, चटईवर, सतरंजीवर बसावे. गादीवरती झोपू नये. 3. 7 दिवस कोणाच्याही घरचे अन्न खाऊ नये. स्वतःच्या घरातील अन्न खावे. 4. शक्यतो आपले गाव सोडून जाऊ नये. 5. सर्वांशी चांगले बोला. कोणाचाही द्वेष करू नका. कोणाविषयी वाईट बोलू नका व आयुष्यभर सर्वांशी असंच राहण्याचा प्रयत्न करा. 6. गर्भवती स्त्री पारायणाला बसू शकते, पण 7व्या महिन्याच्या पुढे जास्त वेळ बसणे शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवांमध्ये भाग घ्यावा. 7. कांदा लसूण खाणे वर्ज्य करावे. शरीराची उष्णता वाढल्यास आपल्याला त्रास होऊ शकतो. 8. पारायणाच्या 7 दिवसामध्ये जर उपवास आल्यास साबुदाणा खिचडी चालते, शेंगदाणे चालतात. 2 वेळेस आहार घ्यावा. 7 दिवस उपवास करण्याची गरज नाही. थोडक्यात आहारात शास्त्र महत्त्वाचे आहे. 9. पारायणाच्या काळात 7 दिवस शक्यतो काळी वस्त्र परिधान करू नये व चामड्याच्या वस्तू घालू नयेत. 10. गुरुचरित्र हे 5वा वेद आहे, त्यामुळे काही चुकीचे शब्द गेले असतील तर माफी मागावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी एकदा विष्णू सहस्त्र वाचन करावे. 11. या सप्ताहामध्ये अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी व्यक्तीला हा स्वामी भक्ती मार्ग दाखवून द्यावा. 12. परस्त्री ही माते समान आहे, अशा प्रकारे वर्तणूक करावी. 13. सप्ताहाच्या वेळेस देवासाठी एक, गायीसाठी एक, पोथीसाठी एक असे नैवेद्य दाखवा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा, कांदा भजी, गोड पदार्थ, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर, चपाती पुरी. देवांना कांदा लसूण याचे नियम नाहीत, त्यामुळे हे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले तरी चालतील. वास्तुशास्त्रामध्ये अनेक दोष, घरातील मतभेद, दुःख व संकटे, मानसिक शांतता तसेच घराबाहेर काही समस्या अशा बऱ्याच समस्यांनी अनेक लोक घेरलेले असतात. अशा असंख्य गोष्टीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक आध्यात्मिक उपासना सांगितलेली आहे. ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणारे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने त्याचे काय फायदे होतात ते पुढील प्रमाणे.
1. एखादी गंभीर समस्या आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते, अशा वेळेस काय करावे जेव्हा समजत नसेल तेव्हा या अमृतमूल्य पारायण संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. 2. या ग्रंथामधील प्रत्येक अक्षराला एका मंत्राप्रमाणे महत्त्व आहे. तुमचे कोणतेही आजार व्याधी यामुळे नष्ट होऊन जातात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि मनातून गुरुभक्ती जागृत झाली तर तुमची सर्व संकटे दूर होतील असे मानले जाते. 3. स्वतःच्या घरात गुरुचरित्र वाचल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण कमी होऊन घरात प्रसन्नता निर्माण होते. 4. पितृदोषासाठी किंवा वास्तुदोषासाठी संकल्पयुक्त पारायण केल्यास लाभदायी ठरते. 5. गुरुचरित्र ग्रंथ हा केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपण कसे वागावे, कसे जगावे याची माहिती देण्यासाठीही उपयुक्त आहे. 6. तसेच शिक्षण, विवाह, आरोग्य या समस्यांवरती संकल्पयुक्त पारायण करणे उपयुक्त आहे. 7. 7 दिवस गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धत आहे व 7 दिवस काही नियम व अटी पाळून हे पारायण करायचे आहे. 8. दत्त जयंतीनिमित्त सर्व भारतामध्ये दत्त उपासक सेवेमध्ये श्री गुरुचरित्र पारायण हे केले जाते व दत्त जयंतीचा सण हा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे बऱ्याच लोकांना काही चांगले अनुभव आलेले आहेत. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, संकटे दूर झालेले आहेत. shreeswamisamarth. Video आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.